नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारतीय सैन्य दलानं दहशतवादी तळ उद्ध्वस्त केल्यानंतर पाकिस्तान कमालीचा हादरला आणि यानंतर भारतावर सूड उगवण्यासाठी पाकिस्ताननं ड्रोन आणि क्षेपणास्त्राचा वापर करत हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु सतर्क भारतीय सैनिकांनी पाकिस्तानचा डाव हाणून पाडला. ज्या अत्याधुनिक प्रणालीनं हा डाव हाणून पाडला ती S-400 Sudarshan ही हवाई सुरक्षा प्रणाली नेमकी काय आहे आणि या प्रणालीचा वापर नेमका कसा केला जातो पाहूयात. पहलगाम येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेला भ्याड हल्ल्यात 27 पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या हल्ल्यानंतर भारतीयांच्या मनात पाकिस्तान आणि दहशतवाद्यांच्या विरोधात मोठी चीड निर्माण झाली. त्यानंतर भारतानं पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर हवाई हल्ला चढवला. यामध्ये अनेक दहशतवादी तळ भारतीय सैन्य दलानं उद्ध्वस्त केले. चिडलेल्या पाकिस्ताननं 8 मेच्या रात्री ड्रोन्स मिसाईलद्वारे उत्तर भारतातल्या अनेक शहरांवर हल्ला केला, पण भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमनं तो हल्ला हाणून पाडल्याचं भारतीय सैन्य दलानं जाहीर केलं. भारतीय सैन्य दलानं हा हल्ला हाणून पाडल्यानंतर सगळीकडं चर्चा एअर डिफेन्स सिस्टीमची होत आहे. भारताकडं सध्या अत्याधुनिक सुदर्शन चक्र S-400 missile यंत्रणा आहे. ही यंत्रणा शत्रूकडून येणारी विमानं, ड्रोन किंवा डागण्यात आलेले क्षेपणास्त्र हवेत दूरवर असतानाच टिपते. त्याचप्रमाणे या विमान, ड्रोन, क्षेपणास्त्राचं स्थान शोधते आणि त्यांच्या मार्गावर लक्ष ठेवते आणि ठराविक टप्प्यात आल्यानंतर जमिनीवरून डागण्यात येणारे क्षेपणास्त्राद्वारे हे ड्रोन, विमान किंवा क्षेपणास्त्र हवेतच उडून लावलं जातं. भारतानं 2018मध्ये रशियाकडून S-400 Sudarshan खरेदी केलं होतं. 2018मध्ये भारतानं 35,000 कोटी रुपयांमध्ये हे खरेदी केलं. या करारानुसार भारताला एकूण 5 S-400 Sudarshan मिळणार होते. त्यापैकी आता 3 S-400 Sudarshan मिळाले आहेत, तर 2 S-400 Sudarshan 2026 पर्यंत मिळणार आहेत. S-400 Sudarshan ही एक लांब पल्ल्याची हवाई संरक्षण प्रणाली असून जी विमानं, ड्रोन आणि बॅलिस्टिक क्षेपणास्त्राच्या धोक्यांना 400 किलोमीटर दूरवरून ओळखते. या एअर डिफेन्स सिस्टीममध्ये त्यांना नष्ट करण्याची देखील क्षमता आहे. या सगळ्यांमध्ये आधी दीर्घ पल्ल्यापर्यंत टेहाळणी करण्याची क्षमता असणारं रडार आकाशातली हालचाल टिपतं आणि ही माहिती कमांड व्हेकलला पाठवली जाते. कमांड व्हेकल या संभाव्य धोक्याची पडताळणी करते आणि त्यानंतर मग कमांड व्हेकल मिसाईल डागण्याचे आदेश देतं. टार्गेट टिपण्यासाठी कोणतं लॉन्च व्हेकल योग्य ठिकाणी स्थित आहे त्यानुसार हा लॉन्च डेटा त्या व्हेकलला पाठवला जातो आणि मग या लॉन्च व्हेकलवरून जमिनीवरून हवेत वेध घेणारे क्षेपणास्त्र डागलं जातं. एंगेजमेंट रडार या मिसाईलला टार्गेटच्या दिशेनं जायला मदत करतं.
ही S-400 हवाई बचाव यंत्रणा जगातल्या अत्याधुनिक एअर डिफेन्स सिस्टीमपैकी एक आहे. ती ड्रोन्स तसेच सहजासहजी रडारवर टिपली न जाणारी विमानं, क्रूज मिसाईल्स आणि बॅलिस्टिक मिसाईल टिपू शकते. ही सिस्टीम एकाच वेळी 160 लक्ष्यांवर लक्ष ठेवू शकतं, त्यांचा माग काढतं आणि एकाच वेळी 72 लक्ष्यांवर हल्ला चढवतं. शिवाय मार्गस्थ असताना 5 मिनिटात ही यंत्रणा कार्यान्वित होऊ शकते. या स्क्वॉड्रनमधील लॉन्च व्हेकल्स हेवी ड्युटी ट्रेलरवर बसवलेली असतात. हे ट्रेलर जमिनीवर ताशी 60 किलोमीटरच्या वेगानं तर ताशी 25 किमीच्या वेगानं ऑफ रोड प्रवास करू शकतात आणि त्यामुळं ती वेगानं दुसऱ्या जागी तैनात करणं सहज शक्य होतं.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.